अंबड पोलीस स्टेशन हद्दीमधील एका विवाहितेला फूस लावून विकास सोनवणे याने पळून नेल्याचा संशय या विवाहितेचे वडील तसंच पतीने व्यक्त केलाय. यावेळी हतबल झालेल्या वडिलांनी अंबड पोलिसांशी संपर्क साधून माझ्या मुलीला शोधून द्या, चार दिवस झाले तिची काळजी वाटते, तिच्या जीवाला काही झालं तर करायचं काय, अशी व्यथा मांडली आहे. या बापाने पोलिसांना विनवणी करत माझी मुलगी मला शोधून द्या अशी विनवणी केली, तर हे सांगताना त्याला अश्रूही अनावर झाले.
आम्हाला चार दिवस झाले काळजी वाटते. विकी सोनवणे हा जळगाव येथे रहिवासी आहे. त्याला आमचा त्याच्यावर पूर्ण डाऊट आहे की यानंच माझी मुलगी पळवून नेलेली आहे. त्या मुलीचं काही होऊन जाईल किंवा काही करता काही करून टाकेन हा आम्हाला संशयित म्हणून याला पूर्ण आम्हाला याच्यावर संशय आहे. आणि याच्या मित्रानं आम्हाला सांगितलं आहे की मुलगी यानं पळून आणलेली आहे नाशिकहून, असं आम्हाला माहिती पडलं. पोलीस माझ्या खिशात आहे असं हा आम्हाला सांगतो. नाशिकच्या पोलिसांना पण याला फोन लावला. हा म्हणतो पोलीस काय, पोलीस कायदा माझ्या खिशात आहे, मी जळगाव पण पाहून घेईन आणि नाशिक पणच्या पोलिसांचं पाहून घेईन, कायदा माझ्या खिशात आहे. आमच्या मुलीचं जर कमी जास्त झालं तर या जबाबदार कोण? पोलिसांना आम्ही अंबड पोलीस स्टेशनला चार दिवसापासून कंप्लेंट दिलेली आहे. आमची पोलिसांना एवढी विनंती आहे की आमच्या पोरगीची काळजी घेऊन आणि तुम्ही लवकरात लवकर, मी तुमची विनंती करतो पोलीस साहेबांना की माझ्या पोरगीची काळजी घ्या आणि लवकरात लवकर चौकशी करा.
एकीकडे बापाने अंबड पोलिसांना विनवणी केली आहे, तर दुसरीकडे झालं गेलं विसरून पत्नीनं पुन्हा घरी यावं अशी अपेक्षाही विवाहितेच्या पतीनं केली आहे. अंबड पोलीस स्टेशन हद्दीमधून एक विवाहितेला जळगावच्या विकास सोनवणे याने पळवून नेल्याचा संशय तिच्या वडिलांनी व्यक्त केलाय. याबाबत आता अंबड पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.